लोकांच्या बरोबर आम्ही सगळे जोरात कामाला लागलेलो आहोत. कालच आमची महायुतीची बैठक झाली. राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरा याला रंग येईल. अजून पुढचा पैलवानच कोण आहे निश्चित होईना, त्यामुळं अजून सगळी लोकं संभ्रमात आहेत.
मनोज जरांगे यांनी आरक्षण न मिळाल्यामुळे काही महत्त्वपूर्ण आज निर्णय घेतलेत लोकसभेच्या पार्श्वभूमीवर. धनगर समाजाचा आरक्षणाचाही मुद्दा प्रलंबित आहे.
तर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं प्रयत्न करतोय. आम्ही हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला, काही पुरावे आम्ही चांगले तिथे दिले होते. दुर्दैवानं धनगर समाजाचंच एक कुटुंब छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये बाबरा नावाचं गाव आहे आणि या बाबरा गावामध्ये एक खिलारे नावाचं एक कुटुंब आहे. त्यांनी धनगडाचे दाखले काढले होते पाच लोकांनी आणि आमची केस याच विषयावरती आमच्या विरोधात गेलेली आहे, डिसमिस केलेली आहे. तर आता महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना मी विश्वासानं सांगतो की राज्य सरकारबरोबर माझं बोलणं झालं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सोबत परवा चर्चा झाली. जे बाबरा गावातील जे लोक आहेत की ज्यांनी धनगडाचे दाखले काढलेले आहेत ते रद्द करण्याची प्रक्रिया सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू आणि परत सुप्रीम कोर्टात जायचं की पुनर्विचार याचिका ही हायकोर्टामध्ये दाखल करायची, याबद्दल सर्व तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून आम्ही मार्ग काढू. आमचे जे नेतृत्व करत होते मधु शिंदे साहेब, रिटायर I P S, यांच्याशी आम्ही व्यवस्थितपणे चर्चा करू आणि पुढं जाऊ. आता लोकसभेची निवडणूक आहे तर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकार धनगर समाजाच्या बाजूने आहे, त्यामुळे यामध्ये वेगळी भूमिका कुणी घेण्याची आवश्यकता नाही. मी सरकारचं विशेष अभिनंदन करेन की धनगर समाजाच्या पाठीशी सातत्यानं सरकार उभा राहतंय. आता हा टेक्निकलच विषय असा निर्माण झाला. आमचं जे म्हणणं होतं बसव लिंगाप्पा या केसच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, परंतु आमच्याच काही लोकांनी धनगडाचे दाखले काढल्यामुळं काही गोंधळ निर्माण झाला, त्याची व्हॅलिडिटी रद्द व्हावी असाही आमचा प्रयत्न झाला, परंतु ते अधिकारी एक मुद्दाम होऊन रजेवरती गेली. त्याला असे अनेक अंग आहेत, तर ते सगळे विषय आम्ही दुरुस्त.